समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आयुष्यात पडेल ती ती जबाबदारी सांभाळण्यासाठी झोकून देऊन काम केल्यानं मनस्वी समाधान होते, असं मत खटाव तालुक्यातील नायकाची वाडी येथील सुपुत्र आणि ठाणे महानगरपालिका सुरक्षा विभागातील अधिकारी संजयराव जाधव यांनी केलं आहे. ठाणे येथील गडकरी रंगायतन मध्ये त्यांचा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या हस्ते सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री जाधव म्हणाले, आपला जन्म सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असल्यानं पहिल्यापासूनच आपल्या चांगल्या कष्टाची सवय. शिक्षण झाल्यानंतर पहिल्यांदा 16 वर्ष भारतीय सैन्य दलात सेवा बजावली. त्यानंतर एक वर्ष गोदरेज कंपनी आणि आता ठाणे महानगरपालिकेत 24 वर्ष 4 महिने सेवा बजावली. आई वडिलांनी केलेले चांगले संस्कार यामुळे आपण नेहमी समाजाभिमुख कामाला प्राधान्य दिले. सैन्य दलातील शिकवणुकीप्रमाणे जीवनात शिस्तीला महत्त्व दिले. नोकरीचं कर्तव्य पार पाडत असताना गावाकडेही काही सामाजिक कामात सहभाग घेता आला. या पुढच्या काळात जास्तीत जास्त चांगले काम करून स्वतःबरोबर आई वडील तसेच गावाचा नावलौकिक वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल. यावेळी नायकाची वाडी मुंबईकर मंडळाच्या वतीनं दिगंबर शेठ चोरामले, साईसागर सोसायटीच्या वतीनं सुनील महाडिक, सुरक्षा विभागातर्फे गजानन गवळी, माजी सैनिक भानुदास पाटील, मुख्य सुरक्षा अधिकारी घनश्याम फरडे, गडकरी रंगायनचे मोहन जोशी, आर्मी सैनिक मित्र गणेश जाधव आदींनी मनोगते व्यक्त केली. या सर्वांनी संजय जाधव यांनी नोकरी काळात केलेल्या उल्लेखनीय कामाचं कौतुक केलं.
हॅलो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करतो. व्यासपीठावरील उपस्थित माझे गुरुवर्य वडील साहेबराव जगन्नाथ जाधव, आमचे कार्यरत असलेले सुरक्षा अधिकारी फरडे साहेब, आमचे नगरसेवक माझे मदन कदम साहेब, पवन कदम साहेब सॉरी, आणि सर्व आजी माजी सुरक्षा अधिकारी प्राची मॅडम, माझी धर्मपत्नी, जिनं माझ्या आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये अर्धांगिनी म्हणून जे काम बजावलं आणि माझे गावचे सर्व सहकारी मित्रमंडळी, पाहुणे, नातेवाईक, त्याच्यानंतर सोसायटीतील सर्व सहकारी, त्याच्यानंतर माझे सर्व माजी सैनिक आज एकाच व्यासपीठावर एवढी संख्या हजर राहिली. त्याच्यानंतर सर्व माझे सर्व सहकारी कार्यालयीन आरक्षक, सुरक्षा मंडळ, महाराष्ट्र सुरक्षा बोर्ड यांचे सर्व कर्मचारी आणि इतर हा कार्यक्रम काय आहे पाहण्यासाठी आलेले सर्व माझे नागरिक बंधू आणि गडकरी रंगायतनमधील सर्व सर्व स्टाफ ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. जाधव साहेब, तुम्ही कुठलीही काळजी करू नका, सर्व आम्ही करतो. मला अतिशय भावनात्मक गोष्ट सांगायची झालं तर मी थोडा धार्मिक माणूस आहे जास्त.
त्यामुळं मी जास्त ईश्वरावरती विश्वास ठेवतो, परमेश्वरावरती विश्वास ठेवतो आणि सर्व भार त्याच्यावरती सोपवण्याचा प्रयत्न करत असतो. असं फक्त दाखवतं की बाबा आता काय होणार, कसं होणार, आणि एक मनी मन एक भावना व्यक्त करतो की आता काय कसं होणार, परमेश्वरा तूच करून घे. त्यामुळं मला शतप्रतिशत भरपूर मोठ्या प्रमाणात साथ ही परमेश्वराचे लाभत असते. त्यामुळे माझं कोणतं बी कठीणसे कठीण काम अगदी सहज होत घेतलं होऊन जातं. मंडळी, तुम्हाला थोडं मी गर्वानं असं बोलतोय असं काय कोणी वाटून देऊ नका. मला वाटतंय महानगरपालिकेच्या इतिहासात एका आरक्षकाला एवढं मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे कोणी दिलं, कसं दिलं मला माहीत नाही. ते आमचे व्यवस्थापक अजय क्षत्रिय साहेब इथं आलेले नाहीत, त्यांचा मी अगदी ऋणी आहे. आमचा गडकरी स्टाफ या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांचं मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. मंडळी, मी आजपर्यंत लोकांसाठी जगलो. मला 16 वर्ष आर्मीची सेवा, तिथेही असाच संघर्ष केलेला आहे. म्हणजे रिक्रुटमेंटपासून हवालदार पदापर्यंत मी जे कार्य केलं तिथं प्रत्येक कार्यामध्ये स्वतःहून
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अंकुश पांडोळे आणि विजय फडतरे, ठाणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.